नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात आज सकाळी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. केवळ 13 वर्षाची हर्षाली विनोद माकडे ही आपल्या वडिलासह आणि मामासोबत जपाळेश्वर देवस्थान परिसरात तलावात स्नानासाठी गेली होती. अचानक तिचा तोल गेला आणि ती खोल पाण्यात बुडू लागली. आपल्या भाचीला पाण्यात बुडताना पाहून तिचे मामा अजय वामन लोहबरे, वय 33 वर्ष, राहणार खात भंडारा यांनी क्षणाचाही विचार न करता तलावात उडी घेतली. मात्र पाण्याचा जोर आणि खोली यामुळे दोघांनाही जीव वाचवता आला नाही. काही क्षणातच दोघेही पाण्यात गायब झाले. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि गोतखोरांच्या मदतीने दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. त्यांना रामटेक उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र तेथे डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. ही घटना पाहताना वडिलांच्या डोळ्यासमोरच त्यांची मुलगी आणि साला दोघेही पाण्यात बुडाले. हा क्षण आयुष्यभर विसरण्यासारखा नाही. संपूर्ण रामटेक परिसर या घटनेने शोकमग्न झाला आहे. VKB न्यूजसाठी रामटेकहून शेखर पाटीलची रिपोर्ट.